नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. त्रैलोक्य संपदालेख्य समुल्लेख्य न भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुं सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगः तां धर्मचारिणी शंभो प्रणमामि परम शिवा. अशा प्रकारे अखंड असं सतरा वर्षापासून चालत असलेलं हे तप अनुष्ठान डॉक्टर विरूपाक्ष माऊली यांच्या सानिध्यामध्ये आपण सर्व सद्भक्त जमलेला आहोत. त्या सर्वांच्या हृदयात असलेल्या त्या शिवसांबाला साष्टांग नमस्कार. आत्ताच मामी एवढं सुंदर बोलले की त्यांनी अगदी आपल्याला जीवाशिवाची भेट करून दिली. म्हणजे आता काही उरलंच नाही. अनुष्ठान म्हणजे एक ऊर्जेचं साधन आहे. इथून आपल्याला ज्ञानरूपी सागरातून एक ऊर्जा मिळते. अनुष्ठान का करावं, केल्यानं काय मिळतं, आपला दोष, आपले विकार कशा पद्धतीने जातात, हे सगळंच आपण आता मामीकडून ऐकलेलं आहे. त्या माझ्या मामी आहेत बोमनाळे. तर गुरुमाऊलीचं ज्ञान तृष्णा गुरुनिष्ठा सदा अध्ययन दक्षता, एकाग्रता महत्वेच्छा विद्यार्थी गुणपंचक. आपण इथं मठात जमलेले सगळे विद्यार्थी आहोत. परिपूर्णता केव्हा येते तर गुरुची कृपा झाल्याशिवाय परिपूर्णता येत नसते, म्हणून आपण विद्यार्थी आहोत. आणि इथं काय शिकायला आलो, काय घ्यायचंय आपल्याला? शालेय विद्या ही वेगळी आहे, पण जीवन कसं जगावं ही विद्या, ही कला इथे शिकण्यासाठी यायचंय आपल्याला. आणि श्रावण मासामध्ये ह्या पवित्र अशा पुण्यमासामध्ये पुण्यक्षेत्री गुरुच्या सान्निध्यामध्ये जर आपण भक्तीने, शुद्ध भावनेने जर त्यांची सेवा करायला लागलो तर त्याचं फळ शंभर पटीनं मिळतं. आपला आटास कसा असतो, बेल फूल ह्या सगळ्या गोष्टी वातावरण निर्माण करण्यासाठी आपण करतो, पण शेवटी काय काय मिळवायचंय? तो शिव बघायचाय, तो देव बघायचा आहे आपल्याला. त्याची भेट होण्यासाठी एक माध्यम आपल्याला गुरुमाऊलीचं साधण्यात येतं. आणि जेव्हा आपण अनुग्रह घेतो, पात्रतेला होतो भक्त म्हणून, तेव्हापासून आपण त्याची ओळख होण्यासाठी तडपडत असतो, तळमळत असतो. उभं आयुष्य आपण संसारामध्ये गुरफटतो. खरं काय शोधण्यासाठी जेव्हा आपण बाहेर पडतो, विकृती ही आपली जाण्यासाठी, विवेक जागा होण्यासाठी जेव्हा आपण माऊलीकडे येतो तेव्हाच आपली खरी पायरी भक्तीची सुरुवात होते. मग त्यामध्ये श्रवण भक्ती येते, मनन भक्ती येते, चिंतन भक्ती येते. ह्या सगळ्या भक्ती करून झाल्याच्या नंतरच गुरुची, गुरु सद्गुरुनाथाची आपल्यावर कृपा होते. आणि ही कृपा मिळवण्यासाठीच आपल्याला ह्या मंडपामध्ये, अनुष्ठानामध्ये यायचं असते. शुद्ध भावनेने जेव्हा आपण येतो तेव्हा माऊली आपल्यावर भरभरून कृपा करतात. मला फक्त पाच मिनिटच दिलेला आहे कारण खूप वेळ झालेला आहे. तर ही कृपा सगळ्यांना लाभावी आणि सगळ्यांना लाभलेलीच आहे असं अभीष्ट चिंतन व्यक्त करून मी इथेच थांबते. ओम शांती शांती शांती.